आपल्याला जर यशस्वी आयुष्य जगायचं असेल तर या तीन र पासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे. त्या तीन रचे शब्द कोणते आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि आमचे पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे एकदा कमेंट करून नक्की सांगा. चला तर आजच्या या मजेदार व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या तीन र पासून जर आज आपण दूर राहिलं तर आपलं आयुष्य गाठू शकतं व आपण आपलं ध्येय सुद्धा गाठू शकतो. तर ते तीन रचे शब्द तरी कोणते आहेत? सुरुवातीला पहिला र, र म्हणजे रम. रम म्हणजे हा एक इंग्रजी शब्द आहे. रम म्हणजे मला तर काही सांगायची गरज नाही, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे रम म्हणजे काय. रम हा इंग्रजी शब्द आहे. रमला मराठीत दारू म्हणतात, म्हणजे तो एक दारूचा प्रकार आहे. म्हणजे आयुष्यात आपल्याला जर दारू सोडली पाहिजे, जर आपण आयुष्यातलं जर ध्येय गाठायचं असेल तर आपल्याला ध्येय हा कधीच गाठू देणार नाही. रम, कभी खुशी कभी गम त्याला म्हणतात रम, असं ते रम आहे. म्हणून ते आपल्याला रमचा सुरुवातीला आयुष्यात तिरस्कार केला पाहिजे आणि त्या रमपासून आपलं आयुष्य, आपलं ध्येय आपण सुरुवातीपासूनच दूर ठेवलं पाहिजे. आज जर तुम्ही पाहिलं तर रम घेतलेली मोठी मोठी नामांकित माणसं सुद्धा रस्त्याने लोळायला लागतात. कशामुळं? त्या रममुळं. म्हणून ते आपल्याला रम नावाची जी वस्तू आहे, ती जी दारू आहे, ती आपल्याला सोडली पाहिजे. दुसरा र तर तुम्हाला माहितीच आहे, त्याबद्दल सांगायची काही गरजच नाही. एकदाच का हा पहिला र घेतलेला बरा, पण दुसरा र घेऊ नको. दुसरा र म्हणजे रमा. म्हणजे हा काही वेगळा शब्द नाही, काही फारशी अरबी भाषेतला, हिंदी भाषेतला, हा एक मराठी भाषेतल्या एका मुलीचं नाव आहे. म्हणजे मला हे रमा म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की मुलगी, म्हणजे तुम्हाला या रमापासून दूर राहिलं पाहिजे. आमच्या पोराला काही गरजच नाही सांगायची, कारण पट्ट्याचा आमच्या पप्प्याचा MA याच्यातच होऊ नये, कारण सॉलिड विषयच आहे ना. MA म्हणजे काही पप्प्याला माहीत नसेल, पण MA म्हणजे मास्टर ऑफ आर्ट, म्हणजे आर्टमधल्या एखाद्या विषयावर आधारित त्याचं इत्थंभूत शिक्षण घेणं, त्याला MA म्हणतात. पण आमच्या पोराचा MA याच्यातच झालाय आणि त्याचा विषय कोण पुढचं सांगायची काही गरज नाही. मला रमबद्दल सांगावं लागल, शेवटच्या रबद्दल सांगावं लागल, पण रम या रमाबद्दल सांगायची मला काही गरजच नाही. इतका सॉलिड विषय तुझा त्यात आहे, मग तुला सांगायची काही गरज आहे का पप्या? नाही, तुला त्याबद्दल सांगायची काहीच गरज नाही. आणि तू समजून घे, या रमापासून दूर राहा, हे तुला आयुष्यात कुठलं ध्येय तुला गाठू देणार नाही. कारण याच्यामुळं 80% येडे झाले, 80% मुलं आज येडी झालीत. कशामुळे? या रमामुळं. रममुळं 10% झाले असतील आणि शेवटच्या रममुळं 10% झाले असतील, पण रमामुळं 80% आज येडे झालेत. म्हणून या रमाचा नाद कधी कोणी करू नका. तिसरा र, हा तर र फार महत्वाचा आहे, तो म्हणजे रमी.
पहिला र रम, दुसरा र रमा, तिसरा र रमी. रमी म्हणजे पत्ते किंवा जुगार. या पत्ते जुगारामुळे आज कित्येक मारामाऱ्या होतात, कित्येक भांडणं सुद्धा होतात. आणि ह्या दारू पेत म्हणजे पहिला रम घेत हे रमी खेळले जातं आणि मग त्या रमाचा नाद केला जातो. म्हणून सुरुवातीला रम घेऊ नका, रमी खेळू नका आणि रमाचा नाद सुद्धा करू नका. तरच तुम्हाला आयुष्यातलं तुमचं जे काही गोल आहे, म्हणजे तुमचं काही ध्येय आहे, ते गाठण्यात तुम्ही यशस्वी व्हाल, अन्यथा यशस्वी होणार नाही. तिसरं र जे काही होतं ते रमी म्हणजे हे पत्ते जुगार आम्ही हे सोडले पाहिजेत. यामुळे सुरुवातीला आमचा काही नफा होईल, तोटा होईल, या त्यात विषय घालू नका, तो विषय फार गंभीर आहे. म्हणून पहिला र रम सोडून द्या, दुसरा र रमा सोडून द्या आणि तिसरा रमी पण सोडून दिलं पाहिजे. धन्यवाद.